नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थोडीशी टेस्ट घेऊया. मी पहिले मराठीतून वाक्य वाचते आणि तुम्ही त्याचं इंग्लिशमधून म्हणा. बघा अचूक वाक्य येते का. तो फेरीवाला आहे. ती डॉक्टर होती का? ते सुतार नाहीत. आम्ही कोळी आहोत. तू इंजिनियर कुठे होतास? मी लोहार आहे. तो डान्सर केव्हा होता? ती शिंपी नव्हती. आम्ही शिक्षक नव्हतो. ते शेतकरी आहेत का? तू संपादक होता. मी दुकानदार नाही. तो गारुडी होता का? ती नर्स का आहे? आम्ही खेळाडू आहोत. ते कुंभार कुठे होते? यापैकी तुम्हाला 10-12 वाक्य जरी अचूक आले तरी तुमची प्रॅक्टिस चांगली आहे. आता आपण हे काही नवीन शब्द बघूया. माय म्हणजे माझा, माझी, माझे. माईन म्हणजे माझा, माझी, माझे. युवर म्हणजे तुझा, तुझी, तुझे किंवा तुमचा, तुमची, तुमचे. हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. हर म्हणजे तिचा, तिची, तिचे.
अवर म्हणजे आमचा, आमची, आमचे आणि देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. आता या शब्दांचे उपयोग बघा. This bag is mine म्हणजे ही बॅग माझी आहे. That is his cap. ती त्याची टोपी आहे. It is your car. ती तुझी कार आहे. Those are his books. ती त्याची पुस्तके आहेत. She is her mother. ती तिची आई आहे. Our notebooks are same. आपल्या वह्या सारख्या आहेत. It is my ball. तो माझा बॉल आहे. आता हे काही शब्द बघा. मी म्हणजे मला, अस म्हणजे आम्हाला, हिम म्हणजे त्याला आणि देम म्हणजे त्यांना. आणि यांचे वाक्यात उपयोग. Let me play. मला खेळू दे. Let us go. आपण जाऊया. Let him sleep. त्याला झोपू दे. Let them talk. त्यांना बोलू दे. आता आणखीही शब्द पहा. धिस म्हणजे हा, ही, हे. दॅट म्हणजे तो, ती, ते आणि इट म्हणजे तो, ती, ते. इट जास्त करून निर्जीव वस्तू किंवा प्राण्यांसाठी वापरतात. दीज हा शब्द धिसचा अनेक वचन आहे. याचा अर्थ होतो ह्या, ही, हे. दोज हा शब्द दॅटचा अनेक वचन आहे. याचा अर्थ आहे त्या, ती, ते आणि देअर म्हणजे तेथे. आता या शब्दांपासून वाक्य कशी बनतात ते पाहू. ही बदाम आहे. This is an almond. ते सफरचंद नाहीत. ते म्हणजे अनेक वचन आहे म्हणून those. Those are not apples. ते पेरू आहेत का? Are they guavas? ते नारळ आहेत. They are coconuts.
त्या चिंचा गोड आहेत. Those tamarinds are sweet. ते काजू चांगले नाहीत. Those cashewnut are not good. हे अंजीर आहेत का? Are these figs? हा हापूस आंबा आहे. This is a Hapus mango. हा पेरू आतून गुलाबी आहे. This guava is pink inside. ते टरबूज गोड नाही. It is not a sweet watermelon. या पपईमध्ये बिया नव्हत्या. There are not seeds in this papaya. चिक्कू गोड आहेत का? Are these chikoo sweets? मी तुझ्यासाठी संत्री आणली. I bought oranges for you. तो अननस विकतो. He sold pineapple. मी वांगे भाजू शकते. I can bake brinjals. मला टरबूज आवडते. I like watermelon. त्याची बॅग खूप जड आहे. His bag is very heavy. तिने टमाटे विकले. She sold tomatoes. द्राक्षे आंबट नव्हती. Grapes were not sour. आज भेंडी छान आहे. Today ladies finger are good. मी पालक आणि मेथी आणली. I bought spinach and fenugreek. आता ही काही वाक्य तुम्हाला ट्रान्सलेशन करण्यासाठी.
ती भिक्षा मागू शकत नाही. भिक्षा मागणे बेग. विश्वास ठेवणे बिलीव्ह. बाकी पुढील शब्द सोपे आहेत. यामध्ये वही तपासणे चेक नोटबुक्स, टंकलेखिका टायपिस्ट, एकटा अलोन, ग्रंथपाल लायब्रेरियन, सीताफळ कस्टर्ड ॲपल, सूर्यफूल सनफ्लावर, मांजरीचे पिल्लू किटन. आता ही वाक्य तुम्ही करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यात पहिले तर अभ्यास खूप करा. अगदी सगळे वाक्य पाठच करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.